तर मित्रांनो, मी बघा आज शेतामध्ये आली आहे. तर शेतामध्ये मला आजीनं सांगितलं की फांजीची भाजी आहे तिथं आहे म्हणते, आणि खायला एक नंबर होते, चविष्ट होते आणि शरीरासाठी पण चांगली आहे म्हणते, अशी आजी सांगत होती. तर त्यामुळे मी चालली आहे तिथं. ते पावसाळ्यातच निघते ती भाजी फांजीची. तर मी ते कशी आहे ती तुम्हाला दाखवणार आणि ते कशी करायची ते मी आजीला विचारणार आणि ते मी तुम्हाला मग करून दाखवणार. चला तर फांजीची भाजी आणायला जाऊया. तर मित्रांनो, आपल्या विहिरीचं पाणी बघा, माझ्या शेतामधली विहीर आहे, तिथं देऊळ पण आहे नागदेवताचं. चला तर तर मित्रांनो, जगातील सर्वात चविष्ट लागणाऱ्या भाज्या म्हणजे त्या रानभाज्या आहे. त्याच्यावर ना कुठची फवारणी असते ना काही असते, ते रानामध्ये निघतात आणि चवीला भन्नाट लागतात. आणि पावसाळ्यामध्ये तर बऱ्याच निघतात, जशी तरोट्याची भाजी, फांजीची भाजी, कटुल्याची भाजी एकच नंबर लागते खायला.
पाणी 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 पाणी
तर मी सगळे माझ्या चॅनलवर दाखवणार तुम्हाला. तर हे बघा माझ्या वावरातील झरा पाण्याचा, तर मस्त एवढं चांगलं वातावरण आहे, त्याच्यामध्ये मी भाजी आणायला चालली. चला या.
बब
मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, आज सोयाबीनला फेर मारण्यात आलेला आहे. तर मस्त दिसत आहे आता, फक्त सोयाबीनचे तासच दिसत आहे. काळ्या काळ्या वावर आहे आणि हिरवं हिरवं त्याच्यात तास मस्त दिसत आहे. संत्र्याच्या याच्यामध्ये टाकलं आहे ते सोयाबीन. हे बघा, माझ्या वावरात आणखी एक विहीर आहे. अशा प्रकारे माझ्या वावरात चार विहिरी आहेत, तिकडं पण आहे एक. तर प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक विहीर आहे. ते संत्र्याच्या बगीच्यात विहीर खोदलेले, त्यांना पाणी द्यावं लागतं ना, तसं आहे कामी येते पाणी.
डग मम
तर हे बघा, त्या विहिरीला पाणी आहे का?
डग
हम्म.
हे बघा, याला किती पाणी आहे. पिलू पाहू नाही त्याच्यामध्ये. ते बघ त्याच्यात मच्छी, ते बघ फिश, फिश बघ किटू, ते बघ, ते बघ.
बे
अबे
दुत्ती
दोस्ते,
अबे
अबे.
हो ते ते याच्यात पाहू नाही की तू बघायला संत्रा आलेला आहे. सध्या लहान लहानच आहे, मग मोठे होतील. याला तरी किती दोन अडीच महिने लागणार आहे ना?
हो, दोन महिने लागते.
दोन महिने लागते मोठे व्हायला. खूप संत्रा आलाय याला. शेतामधील आहे, कधी यायचं आणि कधी खायचं, मोठे राहतात. तर मित्रांनो हे बघा तरोट्याची भाजी खायला, आणि याने वात नाही येत. घेऊ का?
पान तोड फक्त, उपटूनच टाकला.
थांब ना. तर मित्रांनो हे बघा या तरोट्याची भाजी पण खायला मस्त लागते आणि शरीरासाठी एकदम पौष्टिक आहे. आणि वाताची बिमारी ही बसते, गॅरंटीने सांगते बसते. तर आज मी याची रेसिपी दाखवणार नाही. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर सांगा मला कमेंट बॉक्समध्ये, मी याची रेसिपी तुम्हाला नक्की दाखवणार. तर आज मी फांजीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर फांजीची भाजी तोडायला जाऊया. मित्रांनो हे बघा कटुल्याचा वेल बघून घ्या, याला कटुला सुद्धा लागलेला आहे. तर याची पण रेसिपी तुम्हाला हवी असेल सांगा. याची भाजी एवढी चविष्ट लागते खायला, तुम्हाला पावसाळ्यामध्येच मिळणार. हे बघा याला कटुला लागलेला आहे, पण इथे एकच दिसत आहे, बाकी लहान लहान आहेत. हे बघा लहान लहान आहेत, तर हे मोठे व्हायला टाइम लागणार, तर आठ दिवस लागणार याला मोठे व्हायला. तर याची पण रेसिपी तुम्हाला दाखवणार. तोडू का हो? एकच आहे बघ, जाऊ द्या.
नाही, एक तोडून काय करतो, राहू दे, बाकी मग नंतर व्हिडिओ टाकून आपण त्याचा.
तर याची रेसिपी हवी असेल सांगा तुम्हाला, मी दाखवणार नक्की. आणि खायला जबरदस्त, मला तर खूप आवडते. तुम्हाला हो?
एक नंबर चविष्ट चविष्ट भाजी अशी होती.
है ना? तर सगळ्या रानभाज्याच निघालेल्या आहे.
बाबा
तर फायनली मित्रांनो फांजीच्या भाजीचा वेल दिसला, ते तिथं आहे. खूप हिंडली मी, हे तशी गेली आणि अशी आली रिटर्न, आणि इथं आहे. तर आता मी ते तोडायला जाते. हे बघा नाला आहे इथं आणि त्याच्या साईडला आहे, तर नाला कोडलाच आहे या. थांब बस.
ना ना ना
हे बघा फांजीच्या भाजीचा वेल आहे, तर त्या अशा प्रकारे राहते बघा. हे बघा याचं पान बघा. तर याचे असे पानं तोडायचे, असे कवडे कवडे पानं तोडून घ्यायचे. मस्त.
बाबा.
थांब रे बाळा. मित्रांनो हे बघा असा असतो तो वेल. तर डायरेक्टली तुम्हाला कोणी दाखवला नसेल युट्यूबवर, तर असे हे बघा याची ओळख बघून घ्या कसं आहे. तर तर याचे पानं मग तोडून आणायचे. तुम्ही भाजी बघितली असेल पण वेल नसेल बघितला. आणि माझी भाजी करण्याची पद्धत सुद्धा आजीची आहे जुनी, तर जुनी लोकांचीच रेसिपी आहे आणि मी जुन्याच पद्धतीची भाजी तुम्हाला आज दाखवणार. तर वेल बघून घ्या आणि याचे मस्त पानं तोडून घ्यायचे. मग तर हे बघा फांजीचे पानं मी तोडून घेतले आहे अशा प्रकारे. तर असे तोडून घ्यायचे आणि मस्त आता मी घरी नेते आणि याची भाजीची प्रोसिजर तुम्हाला दाखवते. पहिले आजीला विचारणार मी कशी करायची, तर चला तर आजीकडं. गवत पण किती मस्त आहे.
बैलाचा चारा होईन तो.
हो पण शो सारखा दिसू राहिला, किती मस्त दिसू राहिला पाहिला.
हम्म.
तेव्हा तिकडे बी आहे, तेव्हा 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 अरे बापरे. तर तर मित्रांनो हे बघा माझ्या शेतातला वाडा आहे. तुम्हाला वाटत असेल घर आहे, पण नाही, हे शेतातला वाडा आहे. भाजी मी फांजीची भाजी आणली.
हां, वर आणली.
अ कशी कर लागते सांग ना, सांग बरं कसं कर लागते आजी, सांग भाजी.
हां, हं. भाजी चिरून टाकतो.
पहिले चिराची आणि मग
हो, मग वाफीत होऊ द्यायची आणि मग त्या याच्यात करायची कनोऱ्यात, कनोर कनोर नाही तर मग हे बारीक पिट्टी.
पहिले ते कणू टाकून चुरायची, मग वाफेवर द्यायचे आणि मग ते कांद्यात करायची चटणी मीठ टाकून, असं लागते ना.
हो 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 होऊ द्यायची. हो, कांद्यात करायची. हो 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 हो
तर हे बघा जुनी आजीची पद्धत आहे.
हो <laughs> हो
चला तर करूया आपण.
हो
तर मित्रांनो आता मी जाते आणि भाजी करते लवकर, खूप टाइम झालाय.
हो हो हो.
चला
आण आण ना, आण ना.
चला तर आम्ही आता घरी चाललोय. भाजी घेतली या. तर मित्रांनो हे बघा, तर आता मी भाजी व्यवस्थित धुवून घेते आणि हे जे डेटा आहे हे याचे हे असे व्यवस्थित तोडून घ्यायचे, पूर्ण बारीक बारीक पूर्ण तोडून घ्यायचे. आणि इकडे चूल पेटली आहे आपली, याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. साहित्य सुद्धा काढलं आहे मी भाजीसाठी. ही व्यवस्थित अशी धुवून घ्यायची, पाणी पूर्ण काढायचं, नंतर अशी बारीक कापून घ्यायची.
तर हे बघा, अशी बारीक चिरून घेतली. तर हे त्या यामध्ये आता मी बेसन टाकते. हे जाडसर मी बेसन काढलेलं आहे, बघू शकता, असं जाडं काढलेलं आहे, जाडं थोडंसं जाडसर पाहिजे. मी टाकून घेते आता. साधारण एक वाटी बेसन आहे. थोडंसं मीठ, थोडीशी धने पावडर आणि थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट. याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकायचा, ते मी आणते. शेंगदाण्याचं कूट थोडासा याच्यात टाकून घेते मी. ते नसला तरी काही फरक पडत नाही, पण मला आवडते टाकायला म्हणून मी टाकते. हे व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही, असं चुरत राहिलं ते बरोबर येऊन जाते. हे बघा, असा गोळा करून घ्यायचा याचा. याच्यात ठेवली आहे. चाळणी घेतली आहे वाफेवर करायला. थोडंसं तेल टाकायचं, तेल लावून घ्यायचं व्यवस्थित आणि अशी कढईवर ठेवून द्यायची. मुठ्ठ्या करायच्या आणि याच्यावर ठेवायच्या. हे बघा, अशा मुठ्ठ्या करायच्या, अशी चापट ठेवायची. तर हे असं झाकण ठेवून द्यायचं. जास्तीत जास्त आपल्याला दहा मिनिटं लागणार याला व्हायला. ते तुम्हाला समजणारच, व्यवस्थित असे टंब फुगतात आणि ते जे जाडसर बेसन आहे ते व्यवस्थित होतं. तर दहा मिनिटं होऊ द्यायचं ना, दहा मिनिटानंतर आपण याला काढूया. तर आता दहा मिनिटं झालेलं आहे. हे बघा, तर व्यवस्थित झालेले आहे हे. तर याला मी आता काढून घेते.
पाणी आता टाकून देते मी, याच कढईमध्ये ती भाजी करते. लगेच सोकलं पण. तर याच्यामध्ये आता तीन मापलं मी तेल टाकून घेते. तर चवीला अशी भन्नाट आता आपली फांजीची रानभाजी होणार आहे, जे रानामध्ये मिळते पावसाळ्यामध्ये फक्त. तर आणा आणि करून बघा, फक्त पावसाळ्यामध्ये मिळते, हा चान्स जाऊ नाही द्यायचा. आणि हे हृदयरोगासाठी खूप चांगली आहे म्हणते फांजीची भाजी. तर नसला तरी खायचं, म्हणजे हृदयरोग व्हायचा धोकाच नाही निर्माण होत. तर असं फोडून घ्यायचं बघा, असं व्यवस्थित असं फोडून घ्यायचं. तर हे बघा मौरी, जिरा आणि थोडीशी सोप घेतली, त्याच्यामध्ये आता टाकते. तर तेल तापलंय आपलं मस्त, व्यवस्थित तडतडू द्यायची. आणि थोडासा कढीपत्ता, कढीपत्ता तडतडला तर मी साधारण दोन कांदे कापून घेतलेले आहे, तर हे टाकून देते याच्यामध्ये. बघा दीड चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाक घेतलाय मी, तर याच्यात हे टाकून घेते. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा, तेव्हा पूर्ण रेसिपी तुम्हाला कळणार. तर हे टमाटर आता मी सर्व झाल्यावर टाकते. एक टमाटर चिरून घेतलं, ते आता हे व्यवस्थित होऊ द्यायचं. जर अगोदर टमाटर टाकलं तुम्ही तर तुमचं चटणी मीठ हे व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे मी टमाटर हे मागून टाकले टाकत असते. तर व्यवस्थित होऊ द्यायचं.
तर ही फांजीची भाजी कोणी कोणी खाल्ली नाही सांगा, तर करून बघा आणि खा. आणि कोणी कोणी खाल्ली ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी लागते. तर कारण ही भाजी चवीला मस्त लागते. आपला मसाला व्यवस्थित झालाय. आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा, व्यवस्थित असं फिरून घ्यायचं. तर जबरदस्त अशी आपली भाजी होणार आहे. हो बाळा थांब.
आज आज पहिल्यांदा मी खात आहे भाजी.
हो हो का हो?
हो, आजपर्यंत खाल्ली नाही, पण भाजी बघून असं वाटत आहे.
हा काऊन आई करत नव्हती का?
नाही, अजून केली नाही.
आई तर म्हणायची करायची, पण तुम्ही खात नसेल ना.
का माहित गड्या,
तरी बघा चटपटीत आणि मस्त झणझणीत अशी आपली फांजीची भाजी तयार होणार आहे. तर अशाच प्रकारची एक भाजी दुसरी पण आहे तरोट्याची, ते बी तुम्हाला मी दाखवणार. तर आता मी या पाच मिनिटं या भाजीला झाकून ठेवते. पाच मिनिटं आपली भाजी बनून तयार होणार पाच मिनिटात. तर हे बघा माझ्या कॅमेरामॅनने कसा धिंगाणा केला. आमचे नवरोबा आहे, लवकर उचलून ठेवा ते.
लक्षच नाही राहिलं, पाय पडला त्याच्यावर.
तर व्हिडिओ काढता काढता अशी गडबड होते है ना.
हम्म.
हम्म तर झाकून ठेवते मी. तर आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. हे बघा, आता मी याला उतरून घेते. तर व्यवस्थित शिजलेली आहे आणि चवीला सुद्धा भन्नाट झाली आहे. तर मित्रांनो हे बघा, माझ्या नवऱ्यासाठी मी भाजी वाढली, दोन तीन वेळा मागितली, पण कशी झाली काही सांगून नाही राहिले. का हो? काही रिप्लाय?
भाजी सुपर झाली खायला, जबरदस्त चव लय खतरनाक आहे.
हो काय? मग आम्हाला तर ठेवायची जराशी.
चव याची अंड्यापेक्षा, अंड्याच्या भुर्जीपेक्षा थोडी चांगली.
हो का?
हा.
तर बघून घ्या आणि एक वेळ करून खाऊन बघा, मग समजेल. चला तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये.